नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी. राज्य शासनाकडून प्रलंबित मागण्यांसाठी महसूल कर्मचाऱ्यांचा एरंडोल येथे बेमुदत संप. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. एरंडोल तालुक्यातील महसूल कर्मचाऱ्यांच्या शासनाकडून प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत संप करण्यात आला आहे. एरंडोल येथील तहसील कार्यालय आवारात महसूल कर्मचारी बेमुदत संप बसले आहेत. त्यांच्या शासन निर्णय दोन हजार एकवीस अन्वये राज्यस्तरीय केलेल्या नायब तहसीलदार संवर्ग रद्द करावा. नियमानुसार पात्र चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांना वर्ग तीन महसूल सहाय्यक पदी पदोन्नती द्यावी. अव्वल कारकिर्दीमधून नायब तहसीलदार पदोन्नती प्रक्रिया तात्काळ पूर्ण करावी. चतुर्थ श्रेणी कर्मचारी यां यांचा पदोन्नती कोठा पंचवीसवरून पन्नास करावा. महसूल सहाय्यकाची रिक्त पदे तात्काळ भरावीत, तातडीने भरती प्रक्रिया राबवावी. कोतवाल यांना चतुर्थ श्रेणीमध्ये पदोन्नती कोटा चाळीस टक्के केल्याप्रमाणे भरती प्रक्रिया करावी. दांगट समितीच्या अहवालानुसार आकृतीबंध लागू करावा. गृह विभागाचे धर्तीवर महसूल कर्मचारी यांना कॅशलेस वैद्यकीय सुविधा प्रलंबित प्रस्ताव मंजूर करावा. इतर विविध मागण्यांसाठी संप कर्मचाऱ्यांनी केला होता. सदर या संपामध्ये तहसील कार्यालय एरंडोल महसूल कर्मचारी तालुका अध्यक्ष किशोर उपचर्या, उपविभागीय अध्यक्ष ज्ञानेश्वर राजपूत, किशोर माळी, मंडळ अधिकारी मनोज शिंपी, मुकेश जाधव, कार्यकारिणी सदस्य मधुकर नंदनवार, नंदकिशोर वाघ, ज्योती चौधरी, भालचंद्र गवळी, मनोहर रजिंद्रे, महेंद्र सुतार, राजेंद्र वाघ, योगीश्री तोंडे, स्मिता महाजन, सविता बर्ग, शिवाजी महाजन, गोपाळ शिरसाट, शिपाई दिलीप शिंदे, नितीन सैदाने, रमेश परदेशी, आनंदा फुलपगार, महेश जोशी तसेच इतर महसूल कर्मचारी या संपात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.